हाय हॅलो एव्हरीवन, आज मी आपल्यासाठी घेऊन आली. पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आणि मुंग पकोडे खावंसं वाटलं, त्यामुळे मुंगाच्या डाळला भिजू टाकले. त्यासाठी लागणारे साहित्य जे ते घेतली आहे कोथिंबीर, मिरची, हळद, गरम मसाला, मीठ, तिखट घेतली आहे, जिरेपूड घेतली आहे, अद्रक, आलं. डाळ, मिरची आणि अद्रकला पूर्णपणे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतली आहे. ग्राइंड झाल्यावर पूर्ण मिश्रण जे आहे त्याच्यामध्ये घातलेले आहे. मिश्रण घातल्यावर त्यामध्ये तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि मळून घेतलेलं आहे. मळल्यावर त्याचे छोटे छोटे बोंडे करायचे आहे आणि त्याला तेलामध्ये तळायचं आहे. कमीत कमी चार ते पाच मिनटापर्यंत त्याला शिजू द्यायचं आहे. शिजून म्हणजे कसं ते थोडं खुसखुशीत होतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रेझेंटेशनसुद्धा महत्त्वाचं असतं. तर तयार झालेले आहेत मुंग पकोडे. गाईस, काय भूलचूक झाली असेल तर माफ करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.